Good morning. कालच्या शिवगर्जनेच्या जोशानंतर आज जरा घसा बसलाय, त्यामुळे आजचा व्हॉइस ओव्हर जरा वेगळा वाटेल, समजून घ्या. चहा पिऊन आम्ही सगळे वॉकला गेलो. सूर्यदेवाला नमस्कार करून थोडासा व्यायाम केला. मग ओवीच्या पार्कमध्ये आणि चिकूबरोबर मस्ती करून घेतली. नंतर सूर्याच्या तेजात ध्यान लावलं. मनातले नको असलेले विचारही सूर्याच्या तेजात जाळून मन शुद्ध केलं. मग टू फॉर जॉय आणि बफेलोला हाय करत घरी आलो. भांडी लावून लाल परी आणि ब्लॅक स्टॉर्मला स्वच्छ धुवून टाकलं. तेवढ्यात मी रील पोस्ट करत असताना प्रणिताच्या पोटात अचानक दुखायला लागलं. आम्ही लगेच JK women's हॉस्पिटलला चेकअपसाठी गेलो. चेकअप होईपर्यंत ओवीला खाऊ घातलं. देवाच्या कृपेने डॉक्टरांनी सांगितलं की मोठं काही नाही, पण हेमोरेजिक सिस्ट असल्यामुळे प्रणिताला एक आठवडा आराम सांगितला. घरी येऊन दूध आणि जेवण गरम केलं. प्रणिता आणि ओवीला वाढून दिलं आणि थोडा आराम केला. संध्याकाळी प्रणितासाठी बाजारातून कलिंगड आणलं. मग घरी येऊन गरमागरम चहा बनवला आणि तो आम्ही दोघांनी रिलॅक्स करत पिला. नंतर प्रणिता आणि ओवीला कलिंगड कापून वाढलं आणि भांडी घासून घेतली. आज कळलं की स्त्री होणं हे सोपं नाही, पण माझा प्रयत्न नक्की राहील की हा आठवडा प्रणिताला पुरेसा आराम मिळेल.